मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई वाशी इथे 26 जानेवारी रोजी आरक्षण संदर्भात मोठं आंदोलन उभं करण्यात आलं होतं. या आंदोलनात राज्यातील लाखो मराठा बांधव सहभागी झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनांक 27 जानेवारीला मनोज जरांगे यांनी आरक्षण संदर्भात केलेल्या सर्व मागण्या मान्य करत आरक्षणबाबत लेखी आदेश दिल्यानंतर मराठा समाजाच्या वतीने सर्वत्र फटाक्यांच्या आतषबाजीत या निर्णयाचं स्वागत करून मुख्यमंत्री व मनोज जरांगे यांचं अभिनंदन केलं. दरम्यान खटाव तालुक्यातील नागाचे कुमठे इथेही मराठा समाजाच्या वतीने डॉल्बीच्या तालावर वाजत गाजत फटाक्यांच्या आतषबाजीत आरक्षण निर्णयाचं स्वागत करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी प्रदीप शेठ मांडवे 2000, मंगेश पैलवान फडतरे 2000, दीपक धर्माजी मांडवे शेठ 1000, विकास रामचंद्र फडतरे 1500, कैलास हिंदूराव मांडवे 1000, बापूराव मोहन फडतरे 1000 आदी मराठा बांधवांनी आर्थिक मदत करून सहकार्य केले. तसेच मिरवणुकीसाठी ट्रॅक्टर देऊन ऋषिकेश मांडवे व समाधान मांडवे यांनी सहकार्य केलं. येथील शिवगर्जना गणेश मंडळ यांनी डीजे डॉल्बीसाठीही मदत करत मिरवणुकीत सहकार्य केले. यावेळी मराठा मोठ्या संख्येने ग्रामवस्तीत उपस्थित होते. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, नागाचे कुमठे, सातारा.
समजा आता मनात घेतला असतो आणि मग आता चेहरे.
मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर. यह दुनिया में
मराठा है, अपनी जान हथेलियों पर लेकर चलते हैं. कह दो सुल्तान से कि जो मरकर भी नहीं हटते उन्हें मराठा कहते हैं.
DJ Suraj.
शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू रे तोही क्षण. अरे शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू रे तोही क्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. पेटून उठलाय मर्द मराठा, सरणार नाही माग. एक एक मावळा शिवबाचा.